महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांच्या उपनद्या याबद्दल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गोदावरी नदी, तिच्या उपनद्या आहेत प्रवरा, दारणा, सिंदफणा, मांजरा, दक्षिण पूर्णा. त्यानंतर भीमा नदी, भीमा नदीच्या उपनद्या आहेत मुळा, मुठा, घोड, नीरा, सीना, इंद्रायणी, कुकडी, कऱ्हा. यानंतर कृष्णा नदी, कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत कोयना, वेष्णा, वारणा, पंचगंगा, वेरुळा. यानंतर तापी नदी, तापी नदीच्या उपनद्या आहेत गिरणा, पूर्णा. यानंतर पूर्णा नदी, पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत नळगंगा, काटेपूर्णा. यानंतर सिंदफणा, सिंदफणा नदीची उपनदी आहे बिंदुसरा. यानंतर वैनगंगा, वैनगंगा नदीची उपनदी आहे कल्हात, पैनगंगा, वर्धा. धन्यवाद.